आता Laadaki bahin yojana या योजनेचा फायदा अनेक गरीब महिलांना सुद्धा होत आहे. त्याचबरोबर यातून अनेक फ्रॉड सुद्धा होत आहेत. काही तर पुरुषांचे अर्ज आले आणि त्यानंतर असा फ्रॉड झाला होता, ते सुद्धा धक्कादायक घटना समोर आली होती. परंतु आता लाडकी बहीण योजनेमध्ये चक्क 27,000 लाडक्या बहिणींचे 1,500 रुपये कायमचे बंद केलेले आहेत. आता असं का करण्यात आलेलं आहे ते आपण पाहणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अशाच अपडेटसाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घेऊ शकता. Laadaki bahin yojana या योजनेचा फायदा अनेक गरीब कुटुंबांना होत आहे, अनेक गरीब महिलांना सुद्धा होत आहे. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी महत्त्वाची ही बातमी आहे. आता लाडकी बहीण योजनेतून यवतमाळ जिल्ह्यातील 27,317 महिलांचा पत्ता कट करण्यात आलेला आहे. या महिलांना योजनेतून बाद करण्यात आलेला आहे. त्यांना आता या योजनेचा लाभ मिळणार नाही. विधानसभा निवडणुकापूर्वी महायुती सरकारने माझी Laadaki bahin yojana सुरू केली. प्रति महिना 1,500 रुपये मिळण्याच्या अपेक्षेने महिलांनी मोठ्या प्रमाणात अर्ज दाखल केले होते. जाचक अटी शिथिल करण्यात आल्याने मोठ्या प्रमाणात महिलांना योजनेचा लाभ मिळाला. मात्र या योजनेमुळे शासनाची तिजोरी खाली होत असल्याने अर्जाला कात्री लावणे सुरू करण्यात आलेलं आहे. जून महिन्याचा हप्ता देखील अनेक महिलांना अद्याप मिळालेला नाही. जून महिन्याचा हप्ता देखील अनेक महिलांना मिळालेला नसला तरी आता महिलांचे अर्ज बाद करून लाभ देणे बंद करण्यात येत आहे. पूर्वीप्रमाणे 1,500 रुपयांचा हप्ता खात्यात जमा होत नसल्याने विचारणा करण्यासाठी तालुका व मुख्यालयी असलेल्या महिला व बाल विकास विभागाच्या कार्यालयात लाभार्थ्यांची पायपीट वाढली आहे. नवीन नोंदणी बंद असल्याने अर्ज करता येत नाही. अशात यवतमाळ जिल्ह्यातील 27,317 लाडक्या बहिणींचा पत्ता कट करण्यात आलेला आहे. लाडकी बहीण योजनेत फक्त जे लाभार्थी निकषांमध्ये बसत आहेत त्यांनाच योजनेचा लाभ मिळणार आहे. ज्या महिलांच्या घरी चारचाकी वाहन आहे, जे लाभार्थी आयकरदाते आहेत, नमो शेतकरी सन्मानाचे लाभार्थी आहेत, संजय गांधी निराधार, एका कुटुंबातील लाभार्थी अर्जदारांची संख्या जास्त असल्याने अर्ज बाद करण्यात येत आहे. यवतमाळ जिल्ह्यातील आतापर्यंत 27,317 लाभार्थ्यांना अपात्र करण्यात आलेलं आहे. तर अशी ही अपडेट लाडक्या बहिणींची जी आहे ती समोर येत आहे. राज्य शासनाची महत्त्वाकांक्षा योजना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणास चालना देण्यात येणार आहे. यासाठी त्यांच्यात सहभागातून महिला नागरी सहकारी पतसंस्था स्थापन करून नोंदणी करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. शासनाच्या 8 मार्च 2019च्या परिपत्रकानुसार निकष पूर्ण करणाऱ्या संस्थांची नोंदणी प्रक्रिया राबवण्यात येणार आहे. यामध्ये महिलांसाठी वॉर्ड प्रभाग तसेच सभासद संख्या निश्चित केली आहे. नगरपालिका क्षेत्रात सभासद संख्या 500 असून नोंदणीच्या वेळी भांडवल 5 लाख असणे आवश्यक आहे. गाव कार्यक्षेत्र असलेल्या ठिकाणी प्राथमिक सभासद संख्या 250 असून नोंदणीच्या वेळी भांडवल 1.5 लाख रुपये आहे. तालुका कार्यक्षेत्र प्राथमिक सभासद संख्येने 500 असून या भागात भांडवल 5 लाख रुपये आहे.